नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील नमो शेतकरी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये एका नवीन आणि स्थिर सरकारची स्थापना झाली असून काल नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये नवीन मंत्र्यांचा शपथविधी पार पडला आणि यानंतर राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना म्हटले आहे की राज्यामधील नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना आणि लाडक्या बहिणींना आम्ही तात्काळ या दोन्ही योजनांच्या वाढीव हप्त्याचे वितरण हे करणार आहोत. तर मग सविस्तरपणे मुख्यमंत्री आपल्या भाषणामध्ये काय म्हणाले आणि नेमक्या त्यांनी या दोन योजनेबद्दल कोणत्या मोठ्या घोषणा केल्या आहेत, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, मागील दोन ते तीन दिवसापासून नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली असून महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा शपथविधी देखील काही दिवसांपूर्वी पार पडला. यानंतर या अधिवेशनामध्ये काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा देखील झाली आहे. यामधील एक महत्त्वपूर्ण असा मुद्दा म्हणजे राज्यामधील नमो शेतकरी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या दोन योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना या दोन्ही योजनांच्या पुढील हप्त्याचे वितरण हे नेमके कधीपर्यंत करण्यामध्ये येईल आणि याच प्रश्नाच्या उत्तरार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेटपणे अशा प्रकारची घोषणा करून टाकली आहे की आम्ही येत्या पुढील आठ दिवसामध्ये राज्यामधील या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना या दोन्ही योजनांच्या वाढीव हप्त्यांचे वितरण हे करणार असून यासाठी हवी ती सर्व तयारी पूर्ण करण्याची जिम्मेदारी ही अधिकाऱ्यावर देखील आता सोपवली गेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये राज्यामधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना या योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याचे वाढीव एकवीसशे रुपये हे वितरित करण्यामध्ये येणार आहेत. आणि यासोबतच मुख्यमंत्र्यांनी नुकतेच जाहीर केल्याप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता देखील याच महिन्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, यामधील एक त्रुटी म्हणजे केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता देखील येत्या नवीन वर्षामध्ये म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि याच योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी ही योजना सुरू केली गेली असल्यामुळे याच एकोणीसाव्या हप्त्यासोबत आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता देखील जमा करण्यामध्ये येऊ शकतो का, हे देखील विशेष पाहण्यासारखे असणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.